काय आहे तिच्यात असं मी नेहमी म्हणतो, काय आहे तिच्यात असं मी नेहमी म्हणतो, तिला बघितल्यावर तिच्यात हरवून जातो. तिचा एक फोटो पाहून मी मनातल्या मनात हरखून जातो. तिचा एक फोटो पाहून मी मनातल्या मनात हरखून जातो. खूप बोलावंसं वाटतं तिच्यासोबत, खूप बोलावंसं वाटतं तिच्यासोबत, पण बोलायला गेलो तर मी परत तिच्यात हरवून जातो. ती ऑनलाईन नसताना मन विचलित होतं, ती ऑनलाईन नसताना मन विचलित होतं, मग परत परत DP बघण्यात कळत नाही वेळ कुठं निघून जातो. तिची भेट काही केल्या होत नाही, तिची भेट काही केल्या होत नाही, आठवण तिची काही केल्या जात नाही. का कळत नाही असंच होतं दरवेळी, का कळत नाही असंच होतं दरवेळी, आठवण तिची छळते सकाळ संध्याकाळी, आठवण तिची छळते सकाळ संध्याकाळी.